गेली तर जाऊ दे ना किती काही बायका करून दे कशी काय निघशील एक कपच घालीन तुझ्या मस्तकात
पाहिजे यांना एक दिवस स्वयंपाक करायला लावलं त्यांची बडबड चालू झाली माझ्यावर. नुसतं सकाळ ते संध्याकाळ जीवच घेत असत माझं.
अय आई कर ना काय होतं एक दिवसानी?
बस बाबा बायकोच ऐकतोस आपला न बोलतोस
पाय आता.
काही बी आपलं
काय बोलले मी तुम्हाला? फक्त एक दिवस स्वयंपाक करायला लावलं बाकी काय सांगितलंय?
तुम्हाला तुम्ही कटाळून गेला दोन दिवसात मला ही
मग का
कोण कटाळलेलं नाहीये फक्त सकाळ ते संध्याकाळ करते म्हणून त्यांना म्हणलं एक दिवस करा.
पोरगी कुठं नाही ही पोरला बराबर स्वयंपाक येत नाही तर ये- काही आणि पुन्हा क- एक तर कपडे माय बराबर धुत नाही मी कशाला राहू इथं
म्हणून त्यांना म्हणलं एक दिवस स्वयंपाक करा मग बघू आम्ही खाऊन आम्हाला चव समजा ना कसं चांगले किती नाही.
मग एक दिवस स्वयंपाक कर ना काय जाते तुला?
आपल्या बापाचा लग्न आहे स्वयंपाक करायला आले का मी तुला एवढा मोठा जन्म द्यायला कशासाठी मी तुलीपाशी स्वयंपाक करायला द्यायला का तुला जन्म
मग जसं तुम्हाला लहानपणापासून खाऊ घातलंच नाही वाटतं चुलीपाशी बसून. कुठं खाल्लात का?
आता मोठ्याला केलंय आता काय गरज आहे किचनकडे जायची मला
उगाच भांडणं नका करीत बसू दोघी जणी.
यांना जर काम करायचं नसेल ना मला सांगून द्या मग. मला निघायला आपल्या घरी.
बरं आहे का मग आई असं?
तू कशी काय निघशील एक कपच घालीन तुझ्या मस्तकात
पाहिजे मारा बिरायचं बोलतं ते आता तर. एक दिवस स्वयंपाकासाठी मारतात का माणसं?
मग कशाला मारतीस स्वयंपाक करून घे नाही
माया पोरीला लग्न करून दिलंय तसं पोरी अशा मायबापाच्या घरी येत नाही तर मी तर नेहमीच लाड आहे मी निघून जाते एका चपातच तिच्या उताना पाडावा हे असं टाळकच शेकावायच्या वाला
मग करत नाही सकाळ ते संध्याकाळ माणूस किती करणार सांगा बरं घरातलं. एक दिवस म्हणलं फक्त भाजी भुजी टाकायची तर.
पण मी काय म्हणतोय तू एक दिवस स्वयंपाक कर ना टाळकं बिळकं शेकूस तर.
नाही करीत
बरोबर बोलला की बायकोचं भाड्या दिसते त्यांना. बायकोकडनं बोलावं पण नाही माणसाने कुणी. कोण बोलणार मग?
काय ग? कर ना काय व्हायला कर ना.
काय नाही करणार मी तिला काय झालंय करायला
एक काम करा मग.
हं.
पैसे घ्या आणि बाहेरून आणून खा एक दिवस. तेही नाही करणार मी नाही करणार आज.
पैसे झाडावर लागलेत का तू एक शिकवायला लागली मला?
झाले का माझ्याकडनं पळाले का परत रस्ता तिकडच?
अरे गेली तर जाऊ दे ना किती काही बायका करून देईन
कस काय? बोल.
कोण नाही देत किती का?
त्याच्यावरून काय नाही पडत
पुढचं मागचं सगळं पाहतात आजकाल.
आपल्या लेकरू आपल्या जवळ घ्यायचा आणि निघून जा
सगळे म्हणतील सासून एक दिवस स्वयंपाक नाही केला मग निघून गेली बाया.
हाव का?
हा. अजून काय बोलणार आहे?
जाय ना मग. तुला जाऊ वाटले काय लय?
जाते निघ.
जाय निघून मग.